नमस्कार, आपल्या सगळ्यांचं pera institute मध्ये स्वागत आहे. आपण आज rajyaseva पूर्व परीक्षेबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी अपडेट करणार आहोत, जाणून घेणार आहोत, त्याच्यानुसार काम करणार आहोत. अतिशय महत्त्वाचा मेसेज मी तुम्हाला देतोय, इनडायरेक्ट थोडासा अनुभव सांगतोय, थोडासा सल्ला देतोय, काही गोष्टीबद्दल अवेअर करतोय जे आत्ताच्या सिच्युएशनला अत्यावश्यक आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे, आपली परीक्षा 26 सप्टेंबर रोजी पुढे गेलेली आहे. परीक्षा होती 28 सप्टेंबर रोजी पूर्व होणार होती, जी कॅन्सल झालेली आहे. आणि आज मी तुम्हाला हा लेक्चर देतोय ते दिवस आहे 4 ऑक्टोबर. तुम्हाला इथं काही आज विषय सांगतोय आणि आपली परीक्षा आहे 9 नोव्हेंबर. ही आता पुढील डेट जी पूर्व परीक्षेसाठी आहे. मजेशीर काय माहिती आहे, ह्या सगळ्या कालावधीमध्ये ही परीक्षा ज्या दिवशी पुढे गेली त्या दिवशी अर्ध्या लोकांना आनंद झाला, अर्ध्या लोकांना दुःख झालं. काही लोकांना बरं वाटलं की ठीक आहे, चान्स मिल गया थोडा और, अजून थोडासा अभ्यास करता येईल चांगलं, बरं वाटलं काही लोकांना. काही विद्यार्थ्यांना वाटलं की नको, कशाला उगीच ते व्हायला पाहिजे होती परीक्षा, झालेलं आहे सगळं आहे. जो विद्यार्थी अडचणीत होता, या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये होता, त्याच्यासाठी ही खास ॲडजस्टमेंट होती. आयोगानं त्या विद्यार्थ्याची होणारी समस्या विचारात घेऊन केलेलं नियोजन होतं की मराठवाडा स्पेशली अनेक विद्यार्थ्याला परीक्षेला पोहोचता येणार नव्हतं, म्हणून त्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये. परीक्षेच्या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्याची मानसिकता काय राहते आणि वास्तव स्थिती काय असते ह्याचा विचार करून आयोगाने ही परीक्षा पुढे ढकलली होती. पण कारण काही असो, परीक्षा पुढे गेली होती आणि त्यानुसार आपण जे कोणी विद्यार्थी तयारी करतोय त्यातून काय शिकायला पाहिजे होतं. तर मला असं अनुभव आला अनेक वेळेला की ज्या विद्यार्थ्यांची तयारी खूप कमी असते ना, तोच विद्यार्थी परीक्षा पुढे गेल्यापासून ते टिल आता या परीक्षेच्या या आजच्या डेटपर्यंत काहीच नाही केलेलं आहे. अनुभव बघा तुम्ही पण स्वतःला विचारून, 5-6 दिवसापासून असं वाटतंय ठीक आहे, थोडंसं आता चिल राहू, थोडंसं निवांत राहू, काय ठीक आहे ना, म्हणजे चान्स मिळाला अजून थोडासा वेळ, एक महिना पूर्वी एक्स्ट्रा मिळालेला आहे, मग काय प्रॉब्लेम आहे, असंही तसं आपण तयार होणार होतो.
पण जो प्रोफेशनल विद्यार्थी आहे ना, जो कंटिन्यू प्रोफेशनली या परीक्षेकडे बघतो, तयारी करतोय, अति उत्तम तयारी झाली आहे त्याची, तो ना 26 तारखेला ज्या दिवशी परीक्षा पुढे गेली 27 पासून आपल्या आपल्या कामाला लागलेला आहे. भले तो दररोज 12 तास करत होता, 10 तास करत असेल, पण काम करतोय हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तयारी, quality, quantity, preparation, professionalism, output ratio, involvement, merit, competition हे सगळे जे शब्द आहेत ना, हे सहज झेपणारे नाही आहेत, पण हे फॅक्ट आहे, ते शब्द आहेत आणि त्यानुसार आपला विचार करावा लागेल. जे करायचंय ते या पद्धतीने विचार करावा लागेल. आपल्याला परीक्षा पुढे गेल्यापासून आता जवळपास ऑलमोस्ट 7-8 दिवस झालेली आहेत. ह्या 8 दिवसामध्ये आपण काय करू शकलो नसतो हे तुम्हाला परीक्षेच्या 8 दिवस अगोदर लक्षात येत होतं आणि तेव्हा असं वाटत होतं की 2-3 दिवस जरी एक्स्ट्रा अजून मिळाले ना तरी परीक्षा मी आरामात काढू शकतो असं वाटत होतं. आणि आता 8 दिवस असेच फुकटमध्ये वाया घालवलेले आहेत. पण शेवटी गेलेला वेळ येत नाही, ही वास्तव गोष्ट न विसरता आजपासून पुढे तयारी लागणं विशेष आवश्यक आहे. आणि इथं तुमच्या हातात खूप जास्त दिवस आहेत असं विचार करण्याची गरज नाही, कारण तुमचे इथं काही कारण असो किंवा नसो तुम्हाला द्यावं लागणार आहे किंवा तुम्ही देणार आहात. मिनिमम 5 दिवस कमी अधिक इकडे तिकडे जाणारच आहेत, ज्या दिवशी फुल स्टडी कसल्याही प्रकारचा झालेला नाही. तर याप्रमाणे आता आपल्याकडं आजपासून म्हणजे 4 ऑक्टोबर पासून 4 नोव्हेंबर पर्यंतचे 30 दिवस आणि 4 नोव्हेंबर पासून 9 नोव्हेंबर पर्यंतचे 5 दिवस असे एकूण 35 दिवस आहेत आणि त्यातले दीपावलीचे 5 दिवस असे तसे आपले अभ्यास न करता जाणार आहेत. तर आपल्याला परीक्षा पास व्हायचं आहे तर मित्रांनो वेळ सर्वात मोठा मदरबोर्ड आहे. आजपासून किमान कामाला लागा, वेळ वाया घालवू नका, कारण शेवटी अपॉर्च्युनिटी पुन्हा येत नसते. कारण काही असो पण मिळालेल्या संधीचं सोनं खूप कमी लोक करतात आणि म्हणून तेच लोक पास होतात. त्यामुळे 9 नोव्हेंबर ह्या परीक्षेसाठी भरपूर वेळ मिळालाय. आता मस्त चलो सकाळी 10 वाजता अभ्यासाला सुरू करू, रात्री 9 वाजेपर्यंतच करू, थोडंसं पार्टी करू, गप्पा मारू, काय आता काय आहे असं म्हणलं संपला कार्यक्रम आहे. मी तुम्हाला यासाठी सिरियस करतोय कारण ही परीक्षा ना, ही परीक्षा बसणारी संख्या एवढी आहे पण कॉम्पिटिशन एवढ्याच लोकांमध्ये आहे, कॉम्पिटिशन एवढ्याच लोकांमध्ये आहे. आणि हे जे कॉम्पिटिटर आहेत ना, हे आत्ता हे अभ्यास करतायत, गेल्या 8 दिवसात पण अभ्यास करत होते आणि 8 दिवसापूर्वी पण हे एक्झामला कंप्लीट तयार होते. आणि बोगस जनता आहे ती ही आहे. ही जनता पार्टिसिपेटरी आहे, चलो बघूया, जमलं तर हरकत नाही, या टाईपचे आहे. आणि हे जनता अभ्यास केलेली आहे, ही जनता अभ्यास केलेली आहे, पण स्पर्धेमध्ये ही जनता कुठेतरी कमी पडते. या जनतेला 4-5 मार्क, 5-6 मार्काचा गॅप पडताना दिसतो मेरिटमध्ये आहे. आणि हे दरवर्षी पास होणारी जनता आहे जी ऑलवेज मेरिटपेक्षा 5-6 मार्कांना पुढे असते आणि याही टाइममध्ये ती त्याचा योग्य ते वापर करून पुढे जात असते. आणि म्हणून आपण नेहमी विचार केला पाहिजे या जनतेचा, या जनतेचा भाग बनणे नाही, कारण हे बनण्यासाठी काहीच करावं लागत नाही. खरं तर काही न करणे म्हणजे इथं जाणे आहे आणि काहीतरी करणे, जिद्द, चिकाटी, मेहनत हा सगळा प्रकार इथं दिसतो सेकंड ग्राफमध्ये. आणि हा थर्ड जो लेअर आहे तो रिअल कॉम्पिटिटरचा आहे, जो खरं कॉम्पिटिशन मध्ये आपल्याला फाईट करावी लागणार आहे, तो या घटकाची आहे. आणि आपली तयारी आत्ता करताना मला तुम्हाला पुन्हा फोकस करून द्यायचं आहे ते सायन्स, जॉग्रफी, पॉलिटी इकडे आणि इकडे हा करंट अफेअर आणि त्यासोबत तुमचा आहे हिस्ट्री. स्पेशली मार्कांचं प्रपोर्शन जास्तही म्हणा किंवा गॅरंटीने मार्क मिळतील म्हणा किंवा कमी वाचून शाश्वत पद्धतीने मार्क घेता येतात म्हणा, तेही म्हणजे हे दोन विषय आहेत. तुमचे जे फिक्स सोर्सेस आहेत त्याच्या बाहेर मार्क जात नाहीत एवढी गॅरंटी आहे. मी तर युट्यूबला ते व्हिडिओही टाकून दिलेला आहे, full day one day revision आहे, त्याला तुम्ही रिवाईज करा, पुन्हा पुन्हा बघा, जेणेकरून परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्यातला मेजर पार्ट इम्पॉर्टंट होईल. आणि इकॉनॉमिक्स सुद्धा one day revision lecture already युट्यूबला अपलोड केलेलं आहे, ते बघा, प्रॅक्टिस करा आणि मार्क शुअर गॅरंटीनं सिक्युअर करून ठेवा. पण सांगायचा उद्देश आहे सायन्स, जॉग्रफी आणि पॉलिटीवर खास स्पेशल अटेन्शन द्या. आणि जे विद्यार्थी सिव्हिल सर्व्हिसेसची rajyaseva परीक्षा देत आहेत त्यांना मला सांगायचं आहे, त्यांनी जॉग्रफीचा, पॉलिटीचा, हिस्ट्रीचा आणि इकॉनॉमीचा अभ्यास स्पेशल करा. जास्त वेळ आहे तर मेन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने जास्त कव्हर करता येऊ शकतो, एवढं डिटेलमध्ये जाऊन पॉलिटी, जॉग्रफी, हिस्ट्री, इकॉनॉमीचा अभ्यास करा. आणि जे विद्यार्थी इंजिनिअरिंगच्या परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने प्रीची तयारी करतायत त्यांनी मात्र वेळ द्यावा आपलं सायन्सवरती, आपलं एन्व्हायरमेंटवरती, करंटवरती. त्यांना इकडे जास्त मार्क घेण्याचा स्कोप आहे, ते कमी अभ्यास करूनही इथं जास्त मार्क घेऊ शकतात आणि याचं मेन्सला काही पुढे वेटेज नाही, त्यामुळे त्यांचा बॅकग्राऊंड आहे आणि बेसिकली हे कव्हर करणं सोपं जातंय. आपले हुकमी एक्का कोण आहेत तर हुकमी एक्का इकडे आहे, सायन्स, करंट आणि एन्व्हायरमेंट हे तीन बेस्ट करा आणि त्यानंतर जॉग्रफीकडे कव्हरअप करा, ज्यामुळे तुम्हाला तिकडे प्री काढणं सोपं जाईल. आणि मग त्यानंतर वेळ द्या पॉलिटी, इकॉनॉमी, हिस्ट्री वगैरे या विषयाकडे. पण प्रपोर्शन एक्स्ट्रा मिळालेलं एक महिना तर त्याचं एक योग्य प्लॅनिंग ठेवा, ऑब्जेक्टिव्हिटी ठेवा, जेणेकरून तुम्ही कुठं कमी पडणार नाही आणि त्या दिशेत तुमची तयारी.
रिअल हाय लेवलला पोहोचेल. याप्रमाणे आपण तयारी करू शकतो. हे फॅक्ट आहे, ही ऑब्जेक्टिव्हिटी आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, आपल्या 7 विषयापैकी कोणतेही 4 विषय जे आहेत ना, ते 4 विषय मेजर ऑब्जेक्टिव्हिटी गाठणारे, हायेस्ट लेवलवरती जाणारे असावेत. हे इथलं रिअल इम्पॉर्टन्स आहे. आणि तुम्ही त्यानंतर सेकंडरी प्रपोर्शन ठेवा या 3 विषयाकडं. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये या 4 विषयावरती खास करून लक्ष असलं पाहिजे. मॅक्झिमम तुमचे राईट हँड सब्जेक्ट बनतील एवढं रिव्हिजन करा. आत्ता ONLINE माध्यमातून बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत खूप क्वालिटी लेवलवरती पोहोचत आहेत. Revision lecture, short notes, practice, master course, काहीतरी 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 असं आहे की ज्या माध्यमातून तुम्हाला इझिली ते अवेलेबल होतंय, कमी वेळात ते रिव्हिजन प्रॅक्टिस करता येत आहे. आयोगाचे पेपर्स असतील, रिव्हिजन असतील, प्रॅक्टिस असतील, या सगळ्या गोष्टी खूप हाय लेवलवरती तुम्हाला बेस्ट करता येतोय आणि त्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्यायचा प्रयत्न करा, कारण ही तयारी आत्ता या पद्धतीने करणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे, मोस्ट एक्सपेक्टेड आहे. आणि पुढच्या एक 2-4 दिवसामध्ये तुमच्यासाठी मी राज्यघटनेचे सर्व पेपर आणि अर्थव्यवस्थेचे सर्व पेपर जे rajyaseva पूर्व परीक्षेचे आहेत ते सुद्धा एक्सप्लेनेशन मी आपल्या YouTube चॅनलवर घेणार आहे, ते ऐकायला विसरू नका. ऑलरेडी आपण बऱ्याच सराव बऱ्याच पेपरच्या माध्यमातून केलेला आहे, पण आता अजून आयोगाच्या पेपरला सॉल्व्ह करून दाखवल्यामुळे स्पेशली इकॉनॉमीसाठी त्याची गरज पडते, कारण प्रश्न लवकर समजत नाहीत आणि पॉलिटी कन्फ्यूज करते. यासाठी थोडासा एक माइंडसेट कॉन्फिडन्स वाढवता येईल, यासाठी मी तुम्हाला दररोज एक एक पेपरच्या माध्यमातून लेक्चर घेणार आहे, ते पाहायला विसरू नका. पण आत्ता आहे तो 30-35 दिवसाचा वेळ मजबूत वापरा, फोकस ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा, रिव्हिजन रिव्हिजन रिव्हिजन, 3 वेळेला रिव्हिजन होईल अशा पद्धतीने अभ्यास करा. पेपरचा सराव कन्सिस्टंटली करा, 20-25 पेपर आरामात सॉल्व्ह करा, कारण शेवटी तुम्ही जेवढा जास्त सराव कराल, जास्त प्रॅक्टिस कराल, तेवढी ॲक्युरेसी वाढेल, आउटपुट वाढेल आणि तरच मार्क येतील. आपल्याला 60+ मार्क घ्यायचे आहेत हे लक्षात ठेवून पुढचे 30 दिवस अभ्यास करा, रिझल्ट 100% येईल. फक्त दिशा आणि दृष्टिकोन मजबूत ठेवा. आपल्याला रिझल्ट कसा येईल याच्या परिणामाची चिंता करण्याच्या ऐवजी रिव्हिजन बेस्ट कसं करता येईल याच्यावर जास्त लक्ष ठेवायचं आहे. रिझल्ट आल्याशिवाय राहत नाही, फक्त कारण मजबूत पाहिजे, परिणामाची चिंता नको. ऑल the best, भेटू पुन्हा. Thank you.